शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरे गटाचे नेते रडारवर आले. अनिल परब, संजय राऊत, रवींद्र वायकर, किशोरी पेडणेकरांचा नंबर लागला. पण भर सभेत उद्धव ठाकरेंनी किशोरी पेडणेकरांची पाठराखण केली आहे. पक्षप्रमुख स्वतः खंबीरपणे पाठी आहेत म्हटल्यावर पेडणेकरांचा जीव नक्कीच भांड्यात पडला असणार. त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे, किशोरी पेडणेकरांवर आरोप झालेला बॉडी बॅग घोटाळा, SRA घोटाळा काय आहे आणि रायगड दौऱ्यात उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले तेच आपण आज पाहणार आहोत. तर नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी कोविड काळात केलेल्या कामाचं बरंचसं कौतुक झालं, पण निवडणुका न झाल्यानं मुंबई महापालिकेत निवडून आलेल्या नगरसेवकांची महापौरांची मुदत 7 मार्च 2022 ला संपली आणि मुंबईचा कारभार प्रशासकांच्या हाती गेला. दरम्यान कोविड काळातील बॉडी बॅग घोटाळ्याचे आणि वरळी गोमाता नगरमधील SRA घोटाळ्याचे आरोप भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी किशोरी पेडणेकरांवर केले आहेत. सुरुवातीला कोविड सेंटरमधील बॉडी बॅग खरेदी करताना घोटाळा झाल्याचा आरोप पेडणेकरांवर केला. आर्थिक गुन्हे शाखेनं 5 ऑगस्टला किशोरी पेडणेकर, कंत्राटदार वेदांत इनोटेक प्रायव्हेट लिमिटेड, त्यांचे संचालक आणि बीएमसीच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विरोधात कोरोना काळात मृतांसाठी बॉडी बॅग खरेदी केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवला होता आणि या संदर्भात पेडणेकरांना चौकशीसाठी समन्स बजावून त्यांची चौकशीही झाली. कोरोना काळात मुंबई महापालिकेच्या महापौरपदी किशोरी पेडणेकर होत्या. त्यांच्या कार्यकाळात महापालिकेत आर्थिक घोटाळा झाल्याचा आरोप मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांनी देखील सतत केला आणि यातूनच आर्थिक गुन्हे शाखेनं आगरीपाडा पोलीस ठाण्यात एकूण 4 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. यात माजी महापौर किशोरी पेडणेकर, तत्कालीन अतिरिक्त आयुक्त पी वेलरासू, परचेस डिपार्टमेंटचे उपायुक्त रमाकांत बिरादर आणि वेदांत इन्फो लिमिटेड यांचा समावेश आहे. यात पेडणेकरांवर नेमके काय आरोप आहेत ते देखील पाहूयात. कोविड काळात डेड बॉडी किट बॅग हे जास्तीच्या किमतीत विकत घेतलं. 1300 रुपये किंमत असणारी बॉडी बॅग 6800 रुपयांना विकत घेण्यात आल्याचा आरोप आहे. हे कॉन्ट्रॅक्ट तत्कालीन महापौरांच्या सूचनेनुसार देण्यात आलं आणि त्यातून पेडणेकरांना किकबॅक पैसे मिळाले असा आरोप पेडणेकरांवर आहे. आणि याच संदर्भात रायगडच्या सभेत उद्धव ठाकरेंनी पेडणेकरांची पाठराखण केली आहे. पाहुयात उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणतायत.
मुख्यमंत्री असताना सुद्धा करोनाच्या काळामध्ये जे आपण काम केलं, माझं आव्हान आहे, तुम्हाला चौकशी करायची असेल ना, मुंबई महापालिकेची नका करू. PM care fund जो तुम्ही जमा केला ना, लाखो करोडो रुपये गोळा केले, त्याचा पहिला हिशोब द्या, मग माझ्या मुंबई महापालिकेला हात लावा. कारण आता मुंबई महापालिकेतले ऑफिसर त्यांनी आज हायकोर्टात ते गेले, तशी मी बातमी वाचली की हे काय कशासाठी आमची चौकशी करताय. बरं, एपिडेमिक ऍक्ट म्हणून जो काही कायदा आहे तो आपण त्या काळामध्ये एक सुरू केला, म्हणजे इंग्रजांच्या काळातला काय कायदा एपिडेमिक ऍक्ट म्हणजे साथ निवारणासाठी जो असतो, त्या कायद्यामध्ये खरं म्हटलं तर टेंडर बिंडर गोष्टी नसतात, पण तरी देखील आपण टेंडरनी सगळ्या गोष्टी खरेदी केल्या होत्या. पण किशोरी पेडणेकरच्या मागे लागलेत. महापौर होतात, होत्या महापौर जरूर होत्या, पण ते जे काही पैसे दिले गेले त्याच्यावरती सही ही तत्कालीन आयुक्ताची होती, तर आयुक्ताला का नाही अटक करत? का तो आयुक्त तुमच्या पदरी आला म्हणून तो पवित्र झाला?
बॉडीबॅग घोटाळा प्रकरण सुरू असताना सप्टेंबर महिन्यात पेडणेकर पुन्हा एकदा रडारवर आल्या. किशोरी पेडणेकरांना SRA म्हणजेच झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत झालेली फसवणूक आणि बनावट कागदपत्रांच्या प्रकरणात चौकशीसाठी 28 ऑक्टोबरला दादर पोलिसांकडून बोलावण्यात आलं. SRA योजनेअंतर्गत घर देण्याच्या नावाखाली फसवणूक केल्याच्या प्रकरणात दादर पोलिसांनी मुंबईच्या माजी महापौर आणि ठाकरे गटाच्या उपनेत्या किशोरी पेडणेकर यांची चौकशी केल्याचा दावा भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. SRA मध्ये घर देण्याच्या नावाखाली फसवणूक केल्याच्या प्रकरणात जून महिन्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला, पण त्यावेळी दाखल करण्यात आलेल्या FIR मध्ये किशोरी पेडणेकर यांचं नाव नव्हतं. पुढे या प्रकरणात मुंबई पोलिसांनी 4 जणांना अटक केली. SRA मधील घरं स्वस्तात मिळवून देतो असं सांगून आरोपींनी 1 कोटी 35 लाख रुपये लोकांकडून उकळल्याचं तपासात समोर आलं. तर अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये किशोरी पेडणेकर यांचा शेजारी आणि जवळच्या व्यक्तीचा देखील समावेश आहे, तर एक मुंबई महापालिकेचा देखील कर्मचारी आहे. यातल्या दोघांनी स्टेटमेंटमध्ये किशोरी पेडणेकरांचं नाव घेतलंय असं म्हटलं जात आहे. SRA flat द्यायच्या नावाखाली पैसे घेतले गेले पण फ्लॅट मिळाला नाही अशी तक्रार 9 जणांनी दाखल केली होती आणि या 9 जणांकडून घेतलेल्या पैशांपैकी काही भाग किशोरी पेडणेकर यांना देण्यात आल्याचं अटकेत असलेल्या आरोपींनी सांगितलं. आणि शिवाय या आरोपींमध्ये संजय लोखंडे आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांचे काही व्हॉट्सअप चॅट देखील पोलिसांच्या हाती लागले आहेत आणि त्यामुळेच 28 ऑक्टोबरला पेडणेकरांची पहिल्यांदा चौकशी झाली. या दोनही प्रकरणासंदर्भात पेडणेकरांना समन्स बजावण्यात आले आणि त्यांची चौकशी देखील झाली. तर हा माझ्या बदनामीचा प्रयत्न आहे, कट आहे, किरीट सोमय्या माझ्या बदनामीची सुपारी घेतायत, आग नसताना भाजपाकडून धूर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे असं पेडणेकर म्हणाल्या. या धाडी आणि चौकशांवरून हीच का मोदी गॅरंटी असं म्हणत उद्धव ठाकरेंनी देखील हल्लाबोल केलाय.
तुम्ही आज आमच्या लोकांना त्रास देत आहेत. रवींद्र वायकरच्या घरी माणसं पाठवत आहेत, किशोरी पेडणेकरच्या मागे लावलेत, अनिल परबच्या मागे लावलेत. साध्या साध्या शिवसैनिकांच्या घरामध्ये अगदी काही प्रसंगी मुंबईतल्या झोपडीमध्ये सुद्धा यांची पथकं गेली होती. मग ज्यांच्यावरती तुम्ही आरोप केले होते, तुमचेच ते तोतले, त्यांनी आरोप केले होते आणि ते तुमच्या पक्षात आल्यानंतर किती जणांच्या चौकशा सुरू आहेत. जसं वायकरना ईडी ऑफिसमध्ये बोलवत आहे, रोहित पवारला बोलवत आहे, संजय राऊतच्या भावाला बोलवलं, किशोर पेडणेकरांना बोलवत आहेत, तसं तुमच्यावरती ज्यांनी आरोप केले होते आणि ज्यांच्या घरी अगदी तुमचे सीमा सुरक्षा दलातले जवान घेऊन तुम्ही धाडी टाकल्या होत्या, आता त्यांनीच एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की ज्यांनी धाड टाकली होती तेच आता माझे रक्षक म्हणून माझ्या समोर, माझ्या भोवती असतात. ही मोदी गॅरंटी.
आणि त्यामुळेच विरोधी पक्षात असताना होत असलेल्या कारवायांवर जेव्हा पक्षप्रमुख स्वतः भरसभेत पाठराखण करतात तेव्हा नेते आणि कार्यकर्त्यांचा जीव देखील नक्कीच भांड्यात पडतो. त्यामुळे हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.